यानंतरची बातमी सोयगावमधून. सोयगावातील टिटवी गावामध्ये 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालाय. आरोपी पती पत्नी विरोधात फर्दापूर ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोयगाव तालुक्यातील टिटवी गावामध्ये घरकामासाठी आणलेल्या 13 वर्षाच्या मुलीवर 39 वर्षाच्या इसमानं वारंवार अत्याचार केला. ही घटना 20 ते 28 मे दरम्यान घडली. आरोपीच्या पत्नीला प्रकाराची माहिती होती तरी तिनं तो लपवला. पीडित मुलीच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊयात. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेत. विजय, काय नेमका प्रकार आहे, कधी घडलेला आहे आणि पोलिसांकडून या सर्व प्रकारासंदर्भात काय माहिती अधिकची देण्यात आली आहे?
नक्कीच तेजस, हा प्रकार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव तालुक्यामध्ये टिटवी या गावामध्ये घडलेला आहे. घरकामासाठी एका 13 वर्षीय मुलीला आणलं होतं. त्या ठिकाणी 40 वर्षीय इस्माने त्या मुलीवरती जे आहे ते 20 ते 28 मे दरम्यान जे आहे ते अत्याचार केल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते आता ही 13 वर्षीय मुलगी जी आहे ती तिच्या मावशीकडे गेली. त्यानंतर तिने हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते तिच्या मावशीला सांगितलं आणि त्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटलेली. त्यानंतर त्या मावशीला घेऊन मुलगी जी आहे ती सोयगाव पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेली आहे. त्या प्रकरणी आता ज्या संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते ज्या व्यक्तीच्या घरकामासाठी ही मुलगी होती त्याच व्यक्तीने त्या 13 वर्षीय मुलीवरती अत्याचार केला आहे. हे संपूर्ण प्रकरण त्याच्या पत्नीला देखील माहिती होतं, तरी देखील त्याच्या पत्नीने देखील त्याला प्रोत्साहन दिलं असल्याचं या मुलीनं जे आहे ते या फिर्यादीमध्ये म्हणलेलं आहे. त्यामुळे आता पती पत्नी विरोधात आता बलात्काराचा गुन्हा जो आहे तो देखील दाखल करण्यात आला असून आता दोघाही पती पत्नीला सोयगाव पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तेजस.
अगदी विजय, सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून माहिती घ्यायची आहे.